अहिल्यानगरला पावसाचा तडाखा, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची करंजी गावाला भेट. मागील दोन दिवसांपासून अहिल्यानगर जिल्ह्याला जोरदार पावसाचा फटका बसला आहे. विशेषतः पाथर्डी आणि शेवगाव तालुक्यात या पावसामुळे मोठं नुकसान झालं आहे. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी ढगफुटी सदृश्य पाऊस झालेल्या करंजी येथील नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. यावेळी त्यांनी नुकसानग्रस्त कुटुंबियांना दिलासा देत सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन दिलं आहे. करंजी गावातील मोठ्या प्रमाणात घरांचे नुकसान झालं आहे. ग्रामस्थांचे संसार उघड्यावर पडले आहेत. अशा घरांना प्रधानमंत्री आवास योजनेतून पुन्हा घर बांधण्यासाठी मदत देता येते का, या संदर्भात प्रशासकीय पातळीवर निर्देश दिले आहेत. याबरोबरच संपूर्ण घराचं नुकसान झालेल्या ग्रामस्थांसाठी शाळेमध्ये व्यवस्था करून त्यांना फूड पॅकेट पुरवण्यासंबंधी प्रशासनाला सूचना केल्या असून काही सामाजिक संस्थांना देखील मदत करण्याचे आवाहन विखे यांनी केलं असल्याचं म्हटलं आहे.
एकतर पंचनामा करण्याची स्थिती बऱ्याच ठिकाणी नाही आहे, कारण शेतामध्ये पाणी आहे. त्याचा विचार करून आता त्या भागातील सरसकट पंचनामे करावेत अशा प्रकारच्या सूचना मी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. ज्यांची घरं वाहून गेली, घरं पडली, मी आता जिल्हाधिकारी महोदयांशी मी चर्चा करत होतो की आपण प्रधानमंत्री आवास योजनेतून जर त्यांना घरबांधणीसाठी काही रक्कम देऊ शकलो, कारण त्या स्वतःच मालकीची जागा असली तर तो एक पर्याय तपासून पहा म्हटलं, म्हणजे ताबडतोबीने त्यांना मदत करता येईल. नंबर एक. टेम्पररी शेल्टरमध्ये आपण नेहमी शाळा वगैरे आहे त्या किंवा कुठे सार्वजनिक जिथे जागा आहे तिथे लोकांना स्थलांतर करून ते मदत करतोय. तिसरा मुद्दा मी त्याच्यामध्ये काही नगरमधून किंवा मग साईबाबा संस्थांच्या माध्यमातून या सगळ्या बाधित झालेल्या लोकांना जर काही आपल्याला फूड पॅकेटच्या द्वारे काही मदत करता आली, म्हणजे संसार उद्ध्वस्त आहेत, काय तर राहिलं नाही, तर ती एक मदत करण्याचा एक पर्याय आम्ही त्या ठिकाणी स्वीकार सुचवलेला आहे.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.